मी शरद एकनाथ हातबग, राहणार चापडगाव. सर्वप्रथम घाडगे पाटलाचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. त्यांच्याकडे आम्ही दीडशे शेतकरी आहोत. ह्या रस्त्याला जाणारे आमचं वीस वर्षापासून खूप प्रॉब्लेम होता. गाड्या बैल जात नव्हते, काही नव्हतं, चालता येत नव्हतं, पांदन रस्ता. दोन तीन वेळेस दुसऱ्या आमदाराकडे गेलो आमच्या, पण त्यांनी आम्हाला काही सहकार्य केलं नाही. त्याच्यामुळं आम्ही घाडगे पाटलाकडे सर्वांनी एक विनंती म्हणून गेलो आणि त्यांनी आमचा शब्द खाली टाकला नाही. त्यांचे खूप खूप आभार. आमच्या रस्त्याला जाणारे दीडशे शेतकरी आहेत. सर्वांनी त्यांच्याकडे जाऊन अपेक्षा ठेवली, पण त्यांनी आम्हाला निराश केलं नाही. अशा थोर व्यक्तीला खूप खूप आमच्या गावातून कोणी विसरणार नाही. खूप लीडना निवडून देऊ.
राख राख झालं खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.